जागा आहे का त्याला जायला आतमध्ये?
नाही, जागा नाही, पूर्ण पॅक आहे. बघ बघा, दरवाजाच्या इथे पण असू शकता. आमका भीती वाटत होती की कुठचो साप हा.
बोला काय ते.
मी बोलत नाही मग. मग कधी असा बाईट वगैरे झालो हा काय? आई शपथ, वाकडं झालो हा.
थांब थांब.
कुठचं साप चावलेलो?
नाग.
पण खूप रिस्की.
7 दिवस कोमा, कोमातनं बाहेर येऊन आई वडिलांची पुण्य.
आई शपथ. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा ब्लॉग अचानक शूट होता आणि कारण पण तसाच आहे. आता आम्ही इल्लो माडाच्या बागेत, जी घरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि बागेत आमच्या ह्यो मांगर असा, ज्यात आम्ही पडलेले नारळ वगैरे ठेवतो. तर झाला असा, आमका जे नारळ मिळाले ते ठेवसाठी आरुश्री आतमध्ये जात होता. दरवाजा ओपन केल्यानंतर ते एक साप दिसलो हा. मी जाऊन बघितलंय तर एक साप असा बऱ्यापैकी मोठो असा, अजगरासारखो दिसता, पण सांगू शकत नाही नक्की खयचो हा तो. डोअर बंद करून घेतला ना. तर आता मी योगेश दादाक फोन केलाय, जो सध्या सिंधुदुर्ग पोलीसमध्ये असा आणि सगळ्या प्रकारचे साप पकडता. योगेश दादा आणि योगेंद्र दादा दोघे पण जुळे भाऊ असत आणि ते त्रिंबकमध्ये राहतात, म्हणजे गाव त्यांचं त्रिंबक आणि दोघे पण मुंबई पोलीस होते. आता योगेश दादाची बदली झाली आहे ओरोसमध्ये आणि आता तो ड्युटीवरती असा. माका बोललो की 6 वाजता मी सुटतलंय, थंयसून डायरेक्ट मी हय येतलंय. तर तोपर्यंत एका जो आतमध्ये असा त्याका राखाक सांगितलं ना. तर दादा बोललो की तो 6:30पर्यंत हे पोचात. आता वाजल्यात संध्याकाळचे 5:30. बघूया तासभर लागत त्याका येऊसाठी. तोपर्यंत आपल्या हेका राखाचो हा. आरुश्रीक सांगतोय इकडे बघित राव काही बाहेर जाता की नाही तो. आणि आज तुमका सापाचो रेस्क्यू आणि रिलीजचो व्हिडिओ बघूक गावतलो. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. आरुश्री वरती थांबला, साप दाखवते तुमका. कर ओपन.
हो, ओपन काय ग?
ओपन काय काय?
काय पण काय करू नको, मी आधीच सांगतोय.
अरे दाखवूया.
नको तर काय करतात
काय घाबरत, पळालो तर वरसून.
वरून चढतलं.
तसं चढाचो नाही कारण भिंत चारी बाजून आणि जरा मोठो साप. तर इकडे ना चारी बाजून जंगल असा आणि बरेचसे साप आपल्याक दिसतात.
हो, तो गेलो कसं आतमध्ये?
हां,
आतमध्ये गेलो कसं?
माका वाटता इकडे वांडरांनी ना कौला पडलेली आहेत आणि इकडे ना ह्या जॉईंट असा झाडा बिडा पडली आहेत. तर ना वरसून पडलो असत कदाचित. ते बघा वटवागळा वगैरे दिसतात, पूर्ण जंगल असा.
बाहेर
हां,
बाहेर गेलो.
बाहेर कसं येत एकदा दाखवते.
नको ना हो, काय करू नको, मी आधीच सांगते मारतले.
<laughs> मारतलंय काय?
नाही तर काय काय करतात.
दादा बोललो हा की लक्ष ठेवा म्हणून त्याच्यावर.
मग लक्ष ठेव, आतमध्ये पाळतला असते तर.
मग तू हे राखतलं?
हो, मी नाही लागत आहे, मरू ते जाऊ दे खंय तो.
<laughs> कळतो ना मी रवतय मग, कारण तो बोललो आम्ही येईपर्यंत थांबा. मी थांबा.
मी थंय बसते जाऊन, तुम्ही काय ते
हां, मग तू थंय थांब. 6:30 वाजता म्हाका फोन केला ना की मी जातले.
ते घरातच जाऊन येतो मग.
हे आमचे नारळ जे आतमध्ये ठेवसाठी इल्लो, पण बऱ्यापैकी मोठो असा.
ह्याचं कसं वाटतं का तोच बाहेर येईल का?
नाही गो, ह्यो खर काय करूया,
नाही.
जाऊया खय? हे थांबाक बोललो. तू त्या साईडने बघ, तिकडे ना खिडकी आहे.
तुमका कसं समजतलं तो बाहेर तर कडसून गेलो तो फिरा.
त्या साईडने बघ म्हणून सांगतोय ना मी, लक्ष ठेव ना चारी बाजून. तसं बघूया दादा येलो ना की बघूया पुढचं काय.
ते का सांगू साप मामाक सांगू पहारे करून पहारे करी बाहेर उभे राहिलेत ना.
सांग तिकडून
योग सांगतो तुमच्याकडे.
इकडून बघित राहू गो. वरती नाही चढायचं एवढं, कारण ना पूर्ण उभी भिंत आणि बाहेर येऊ इलो वरसून वरसून ओपन आहे सगळा.
उभी भिंता मग इलो कसो तो मग वरसून गेलो तो परत.
वरसून परत कसं जाय, वरसून खाली पडलो तो, कारण इकडून सगळा ओपन आहे बघ. वरसून उंदीर बिंदीर धरूक गेलो असतो.
उंदीर पकडतो अजून त्यांका काय कामच ना.
<laughs> त्यांचं खानात ता
मग वाटलं दुसरं काहीतरी खातो.
काय करूया, माका बघूच होतो गो आतमध्ये जाव. <laughs>
ओ गप रवा हा, काय पण करू नको, मी आधीच सांगते. नारळ बघ.
समजत नाही खयचो नक्की साप होतो, त्यामुळे थोडीशी भीती आहे. तर आता मी घराकडे जातोय आणि टॉर्च घेऊन येतोय, कारण दादा कधी येत माहीत नाही. लेट झालो, 7 वाजले तर काळोख पडात. आरुश्रीक बोललोय की तिकडे बघित राहू बाहेर जाता की नाही. लगेच टॉर्च घेतोय आणि तिकडे जातोय. तर आता 6 वाजत इले आणि आता बघूया योगेश दादा कधी फोन करता तो. सुटल्यावरती लगेच फोन करतलो. आणि या बघा हे बसला येऊन नारळ घेऊन. या साईडला त्याका लक्ष ठेवूक सांगितलेलो हा. या साईडला बाहेर इलो तर हां
किती वेळ लागतो अजून? किती वेळ लागतो?
अजून अर्धो तास लागत येऊक तेका.
आणि गेलो तर तोपर्यंत
अरे लक्ष ठेवून आपण हो ना, काही जातलो तसं पण त्याका बाहेर येऊक चान्स नाही. मी बघतोय अजून, बाकी त्याका चान्स नाही बाहेर येऊक, कारण पूर्ण भिंत आणि आतमध्ये जास्त सामान पण नाही. उंदरांचा आवाज येता या साईडला, त्यांकाच पकडू गेलो असतो.
तो का तो आवाज येता.
हां
चूक चूक चूक
हां अरे पत्र्यांचो तो, पत्र्यांचो तो आवाज नाही गो, पत्र्यांचो आवाज.
बघा तो ये.
होय होय, काय ठेवून येतय?
मी ठेवून येतो. तुम्ही जावा.
पळ काढत. हे थांब, जाऊ नको,
किती वेळ लागतो तो काय माहिती. मी नाही राहते.
अर्धो तास लागत गो.
मी ना मी आठवून येतो.
मग जा परत येतला, लगेच यायचा.
हा हो तो बघा गेलो.
हो गेलो. खराच खराच हा
हाय करता.
काय पण पकवू नको, दिसतलो बऱ्यापैकी मोठो हा. लगेच ये जाऊन.
हो.
शी बाबा, एकट्याक टाकून गेला. आता चारव बाजून माका
हो, एकटे काय मग तुम्ही हय राहा.
काय हय रवा हय रवा समजतला कसा जाता की नाही तो.
हय काय?
पाठच्या साईडीक पण बघू खया.
हो, मग काय बाहेर गेलो तर तुम्ही पकडतला?
बघू समज त्याला बाहेर गेलो तर.
गेलो तर गेलो, जाऊ दे.
चल लक्ष ठेवते, तू जाऊन ये लगेच. शा बाबा, हा तू जा, चलो <laughs> जा आता. रवतलय मग मी भियात आहे काय. आरुश्री तर गेला घराक, आता माका चारव बाजून लक्ष ठेवू गयो. तर मित्रांनो, योगेश दादा निघालो हा आणि आता थोड्याच वेळात पोहोचात. वाजले आहेत संध्याकाळचे 7, थोडंसं लेट झालो. बरा झाला मी टॉर्च घेऊन इलो तो. तर माका हय उभं राहावं सांगितलं ना या जंक्शनवरती, कारण त्याका पुढचो रोड माहीत नाही हा. आता बघूया कधी पोहोचता तो. गाडीचो आवाज तर येता, बघूया कोणची या. तोच असा, तोच असा. <laughs> अरे <laughs>
ठीक आहे.
हा इथून वरती जाऊचा.
बस.
चला, आरुश्रीक तिकडे ठेवलंय राखाक.
राखाक ठेवलं.
<laughs>
लांब मारेल आहे.
हा जंगलाचा बाजू
कसलो हा बघला?
काय समजत नाही, बघू आता. तर आता आम्ही पोहोचलो मांगराकडे. आता काळोख पडत इलो
कसं?
आतमध्ये.
लाईट आहे का आतमध्ये?
लाईट नाहीये. हा की नाही तो पण माहित नाही, कारण ह्यांना उघडूकच देऊक नाही मग दरवाजा.
असणार.
सावकाश हा.
जागा आहे का त्याला जायला आतमधून?
नाही, जागा नाही, पूर्ण पॅक आहे. बघ बघा दरवाजाच्या इथे पण असू शकता. हाय हाय,
हा बघ.
हई शपथ, <laughs> वरती चढता.
अजगर आहे.
हा बघ, ओ my God, पकडल्यात.
अजगर
कोण आहे?
अजगर अजगर.
अजगर. हई शपथ, डेंजर रे.
त्याला पिशवीत भरूया.
हा बापरे, आमका भीती वाटत होती की कुठचो साप हा कुठचो नाही, कारण छोटो हा ना अजगर हा की दुसरो विषारी येतो पण समजत नाही.
आईला कसं तो. बापरे, कसा करतो बघा.
हा चावतो रे स्वतःला, कसलो चावलो. आईला.
भारी.
उशीचं कवर बायकोक नाही माहिती.
<laughs> हे शूट कर ना त्याच्या मोबाईल मध्ये. हा पकड फक्त. हा अरे ह्याची हे काय आहे, कसं ओळखायचा?
इंडियन रॉक पायथन आपल्या इकडे ना आगिय घणस म्हणून ह्याला मारतात, एवढा लहान असला की.
ओके. हा सेम सेम दिसत ना.
ठीक आहे. हां, ह्याच्यामध्ये ना पॅटर्नमध्ये फरक असतो.
हा हा.
आगिया घणस असतो ना त्याच्या पॅटर्नमध्ये मी फोटो टाकेनच ह्याच्यामध्ये, पण तुला दाखवतो.
ओके. हे
आगिया घणस असतो ना त्याला लाईनीमध्ये, लाईनीत आहेत ना, लाईनीत हे दिसतात, हे असे चैन चैन सारखे असणार, एकदम प्रॉपर चैन असतात आणि ह्याचे ओबडधोबड असतात.
हा. हा अरे सेम. हा हा. ओके.
हे दिसतात, हे मार्किंग जे आहेत ना ते थोडेसे हे असतात आणि स्मूथ स्किन असते.
हा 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 हा. ओके.
चेहरा जे तुम्ही बघितलं ना ह्याला तर बराच फरक असतो.
हा. ओके.
ऑब्झर्वेशन केलं ना प्रॉपर कुठल्याही सापाचं, जे विषारी साप आणि बिनविषारी साप, विषारी साप आहेत ना ते मोस्टली 5 ते 6च आहेत, बाकी सगळे बिनविषारी.
हा.
तर मग ते 5 बिनविषारी सापांचे फोटो जरी आपल्या मोबाईलमध्ये ठेवले, कुठलाही घरा साप कुठे आला तर त्याच्यानुसार आपण कम्पॅरिझन करू शकतो दोन्ही सापाचं.
ओके. बरोबर. ओके.
म्हणजे आता ह्याचे पॅटर्न आणि घोणसचे पॅटर्न मी तुला दोन्ही फोटो पाठवेन, त्यामध्ये बराच डिफरंट असतो.
हम्म. ओके.
तर काही लोक याला घोणस म्हणून मारतात, पण हा पूर्णपणे बिनविषारी आहे.
चल. हा.
आणि याचा गैरसमज आहे की हा माणसांना गिळतो वगैरे, तर असं काही नाही आहे.
हो.
10-12 फुटाचा असला तरी आहे ना, ह्याचा जो हा जबडा आहे, हा जो जबडा उघडतो ना तो जास्त मोठा उघडत नाही आणि हे छोटा असल्यामुळे आपल्या शरीराचं हे जे हाड आहे कॉलर बोन ते खूप स्ट्रॉंग असतं, त्याच्यामुळे तो गिळता येत नाही.
नाही ना. हा. हम्म. हम्म. हा हा बरोबर. ते खूप मोठं असतं.
ती गैरसमज आहे.
ओके.
बाहेर गावातल्या व्हिडिओ बघून व्हायरल होतात ना.
ओके.
बाहेर गावचा एक साप आहे म्हणजे दुसरा पायथन, आफ्रिकन पायथन वगैरे, ते मोठे असतात.
हा हा.
मला टच करायचंय त्याच्या स्किनला.
अरे बापरे, कधी पकडलं
टच करायचं
हो.
<laughs> कर.
<laughs>
<laughs> चावत नाही तो.
हाय.
नरम हा नरम. सेम दिसत रे आग्यागांचा सारखो.
हो, लाव ना, हात लाव ना.
कारण मी बघितलंय ना.
आग्या घासासारखा दिसतो, पण फरक खूप आहे शेपटीमध्ये किंवा ह्याच्या पॅटर्नमध्ये आहेत ना, खूप फरक असतो.
म्हणजे हा हा.
बोला काय ते.
मी बोलत नाही माका माहिती. कारण पहिल्यांदा असं बघितलं कोण तर आग्योगणच सेमच.
हा आग्या घाणच म्हणूनच मारतात त्याला.
सर बाबा एकाचे प्राण वाचवलं, नाहीतर तू नसतस तर काहीतरी मारल्यानेच पण असता इकडे.
लोक तेच करतात.
कारण आमका काय ओळखाक येत नाही.
आता इथे आल्यापासून कसं मला एक 2-4 कॉल आले, एक नागाचा आला, एक ह्याचा आला.
हा. अच्छा. हं, हं, हं.
हे लोकांना तर समजलं की लोक मारत नाहीत.
<laughs> बरोबर.
अवेअरनेसची गरज आहे रे लोकांमध्ये की सापाचं ऍक्च्युली काय आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
जाऊन रिलीज करायचं.
चला आता एक आम्ही लांब नेऊन सोडतलो जंगलात.
चालेल.
फायनली. <laughs> चला, कसा वाटला गो पकडत? <laughs> चला, पकडलं होते का आणि आता सोडूक चाललो. तर योगेश दादा आणि योगेंद्र दादा दोघे पण लहानपणापासून साप पकडतात ना?
हो, आठवीत असतो.
मग तुम्ही काय ट्रेनिंग वगैरे घेतलास काय?
नाही, ऍक्च्युली शाळेत असताना आम्ही क्रॉकडाईल हंटर स्टीव्ह अरविन जो ऑफ झाला, स्टिंगरेचा हे लागले ना बघ, त्याची सिरियल बघायचो आणि आम्हाला आवडायचं ॲनिमल प्लॅनेट बघायला ते.
मग हा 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 हा. ओके
मग जाताना तर आमची शाळा जंगलातच होती ना, तर आम्हाला ते दिसायचे साप आहे ना, तर आम्ही पकडायचो.
ओके. <laughs>
पण नॉलेज प्रॉपर नव्हतं सापाचं, म्हणून माझ्या मित्राने एक बुक दिलं होतं,
हा हा.
भारतातील सर्प म्हणून, रॉमलस विटेकर म्हणून ऑथर आहेत त्यांचं.
ओके. हा हा हा.
तर त्याच्यामध्ये ब्लॅक अँड व्हाईट हे होते सापांचे फोटो.
हम्म.
तर आम्ही जो साप पकडायचो तो घरी आणून फिश टँकमध्ये सोडायचो आणि भाऊ आणि मी आम्ही दोघं जण ऑब्झर्व करायचो, चेक करायचो कुठला साप कोणता आहे.
<laughs> चेक करायचा कुठचा साप हा.
आणि ब्लॅक अँड व्हाईट असल्यामुळे काय व्हायचं, आम्हाला ते आयडेंटिफाय करायला थोडं जास्त डीपली नीट चेक करायला लागायचं, ऑब्झर्व करायला लागायचं.
हा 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 हा. अरे
मग तसेच बघत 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 सगळ्या सापांची एक नॉलेज घेतलं.
अरे वा. पण तुम्हाला जर साप असा घरात आढळला तर प्रॉपर सर्पमित्राला बोलवा, कारण विषारी साप पण असतात.
हां हां,
आणि
कसं आहे ना की व्हिडिओ बघून पकडणं आणि एखादं नॉलेज घेऊन पकडणं आणि त्याच्यातली त्याची बिहेवियर माहीत असणं गरजेचं असतं.
हा हा बरोबर. बरोबर
फक्त व्हिडिओ बघून आपण पकडू शकतो म्हणून पकडायला जाऊ नका, ते खूप रिस्की आहे.
बरोबर. येस. तर हा पूर्ण बिनविषारी ना आता जो पकडला तो?
हा पूर्णपणे बिनविषारी आहे. आगिया घनस आणि आपल्याकडे म्हणजे लोक आगिया घनस बोलतात, ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये बराच फरक आहे.
हा
पण दोघांचे पॅटर्न थोडेफार सेम सिमिलर असे लोकांना लगेच बघत नाहीत ना.
येस. ओके. मी व्हिडिओमध्ये टाकीन फोटो दोन्ही, मग समजेल फरक.
हो, मी तुला दोन्ही फोटो पण पाठवेन. हा, त्याचा फरक त्यांना समजू दे.
ओके. तर आता याला जंगलात जाऊन सोडूया त्याच्या काय बोलतात घरात.
रिलीज करून टाकूया लगेच त्याच्या घरात.
<laughs> तर आम्ही आता पोहोचलो जंगलात आणि आता एका रिलीज करूचो. खालच्या साईडला पाणी वाहता.
मस्त आवाज येतो रे पाण्याचा.
चला तर ह्यो बघा, एक आता आम्ही सोडतो. तर या पिल्लू आहे ना?
हा, पिल्लू म्हणजे बऱ्यापैकी मोठा आहे,
हा हा. आणि एकदम मोठे होतात ते केवढे केवढे होतात?
तरी अंदाज 20 ते 22 फूट रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे.
20-22 फूट. अरे बापरे.
16-17 फुटाचा किती पण आपल्याकडे गावामध्ये पाहिलेलं आहे लोकांनी.
तू किती मोठं पकडलं? तू किती मोठं पकडलं?
मी आतापर्यंत 12.5, 12 फुटाचा पकडलाय.
काय बोलतोय, म्हणजे किती वजन असत त्याचं?
हा, अरे भरपूर.
<laughs>
आणि 12 फुटाचा जर पकडायचा असेल ना, तर तोंड पकडल्यानंतर मागे त्याला उचलायला किंवा बॉडीला पीळ मारू नये म्हणून कोणतरी एक तरी माणूस हवा.
हा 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 हा. हे काहीतरी पीळ मार.
त्यावेळेला माझे मित्र होते, कमांडो मित्र होते, त्यावेळेला तो मला भेटला होता.
ओके ओके. केवढं मोठं आहे बघा.
म्हणजे 12 फूट म्हणजे त्याचा वजन किती असत, उचलाचो पण नाही.
हो हा हे अरे हे यांची लाईफ मस्त जगतात.
हा हा हा
आपल्याला भीती वाटते, पण जर सापाची परफेक्ट माहिती असेल ना की कुठला विषारी आहे बिनविषारी आहे, तर मारायची गरज नाही बिचाऱ्यांना.
बरोबर. हा तेच ना. साधवा <laughs> चुकून पडलेलो तो, पण आता तो चाललो परत आपल्या घरात.
साधवा.
चला त्याका सोडूया आता. जा. <laughs> अरे जावचा नाही काय तुका, परत येवचा. तर अजगराक सोडून आता घरी पोचलो आणि मजा येली. पहिल्यांदा आम्ही असं काहीतरी बघितलं, नाहीतर याच्या आधी आमच्याकडे साप वगैरे दिसले ना की मारलेच जायचे. तर आता दादा इकडेच हा सिंधुदुर्गात, त्यामुळे कुठचं साप वगैरे दिसलो का डायरेक्ट आम्ही कॉल करतलो.
कधी पण कॉल करा, रात्री अपरात्री अचानक अडचण असेल, सदैव तत्पर महाराष्ट्र पोलीस.
येस येस <laughs> सदैव येस. <laughs> तर किती साप पकडलंस तू आतापर्यंत?
अरे म्हणजे वयाच्या 14व्या वर्षापासून स्टार्ट केलंय.
मोजू शकत नाही.
खूप रे, म्हणजे 5-6 हजार तरी पकडले असेल.
काय बोलतो?
खूप खूप.
आणि हा
दिवसाला आहे ना, अक्षरशः मुंबईला ना जंगल कमी असल्यामुळे वस्तीमध्ये साप आले तर दिवसाला 12-12, 13-13 कॉल यायचे सापांचे.
बापरे, विषारी वगैरे सगळेच.
अक्षरशः विषारी बिनविषारी सगळेच.
वा. मग कधी असा बाईट वगैरे झालो काय? आई शपथ, वाकडं झालो हा.
थाप साप, नाग.
कुठचं कुठचं साप चावलेलो? नाग.
2007मध्ये कॉलेजमध्ये होतो आणि अचानक तो कॉल आला होता आणि गडबडीमध्ये पकडताना जरा लागलं होतं ते मला माहीत होतं आणि त्याच वेळेला मी त्याला पकडलं आणि जिथे लागलेलं तिकडे हात गेला आणि तो एकदम वीक झाला होता, तर ॲग्रेसिव्ह होता त्याच्यामुळे, वीक असल्यामुळे तेव्हा त्याने मला बाईट केलं.
आई शपथ. हा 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 हा. अरे हम्म. ॲग्रेसिव्ह. हा हा
म्हणजे माझ्या आयुष्यात असे कधी सापच नव्हते आलेले की जे इंजर्ड असतील आणि मी पकडेन.
हा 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 हा.
तर दुखावलेला साप मी पहिल्यांदाच पकडला आणि हा अनुभव होता माझा की दुखावलेले पण साप असू शकतात जंगलामध्ये किंवा कुठेही.
ओके. हा बरोबर.
त्याच्यामध्ये बाईट झाला होता.
पण खूप रिस्की.
7 दिवस कोमा, कोमातनं बाहेर येऊन आई वडिलांची पुण्य वाचलो.
आई शपथ. आई, खरंच. कारण नागाचं विष सगळ्यात डेंजर ना.
नागाचं डेंजर, न्यूरोटॉक्सिक वेनम, नाग आणि मण्यार. मण्यार एक नंबरचा विषारी साप, त्याचं पण हायली न्यूरोटॉक्सिक वेनम आणि नाग.
ओके. हम्म, हम्म, हम्म. नाग.
त्याच्यानंतर घोणस किंवा फुरसा, त्याचं हिमोटॉक्सिक वेनम, म्हणजे ज्याच्याने रक्ताच्या गाठी वगैरे होतात, अवयव वगैरे खराब होतात.
हा हा. ओके.
नागामध्ये आपल्याला सेन्सवर अटॅक करतो, त्याच्यामुळे ग्लानी येते, बेशुद्ध पडतो आणि मग श्वास वगैरे बंद पडतो.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे हो चावलेलो नाग तेव्हा कसा वाटला?
कसा वाटला?
<laughs> आई शपथ.
गार गार वाटला. जीभ पापण्या एकदम जड झाल्या.
हा.
17व्या मिनिटाला माझ्या मित्रांनी, कमांडो मित्र होते बारी पथकातले, त्यांनी मला हॉस्पिटलला पोचवलं.
ओके. हा हा हा. 17.
हॉस्पिटलला पोचवताना नाग माझ्याकडे होताच, बॅगमध्ये रेस्क्यू केलेला होता कारण लागलेलं होतं.
ओके. हा हा हा. हम्म, हम्म, हम्म.
तर डॉक्टरांना सांगितलं की चावलाय.
ओके.
तर डॉक्टर बोलते एवढा कोण असं लगेच चावलाय बोलतोय एवढं.
हा.
ते म्हणजे नाही, खरंच नाग आहे.
<laughs>
तर त्यांना ते मला कसं होतं की घाबरल्यानंतर आपलं ब्लड सर्क्युलेशन वाढतं, तर ब्लड सर्क्युलेशन वाढल्यानंतर मग ते विष लवकर हे करू शकतात.
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे काही खाल्लं ब्लड सर्क्युलेशन वाढणार, पिलं पाणी पिलं ब्लड सर्क्युलेशन वाढतं, जास्त बोललं पळलं ब्लड सर्क्युलेशन.
हम्म, हम्म, हम्म. ओके ओके.
तर चावल्यानंतर ब्लड सर्क्युलेशन वाढू नये म्हणून आपण स्वतःला शांत ठेवायचं. तर तशा परिस्थितीत मी तिथे शांत केलो डॉक्टरांना, जसं नाक चावलेलं आहे, तर त्यांना थोडंसं पहिल्यांदा विचित्र वाटलं.
हम्म, हम्म, हम्म.
नंतर मग सांगितलं की खरंच नाक चावलं आहे, न्यूरोटॉक्सिक वेनम असं.
हम्म, हम्म.
मग त्यांनी लगेच जसं मला स्ट्रेचरवर झोपवलं, मी वडिलांना शेवटचा एक कॉल केला होता त्यावेळेला की पप्पा मी ठीक आहे, असं जीभ जड झाली.
हो. आईला. आईशप.
आणि मग मी झोपल्यानंतर डायरेक्ट उठलो 7व्या दिवशी.
आईला.
मग तेव्हा अँटीवेनमचे काहीतरी 23 का 24 अँटीवेनम डोस मला लागले होते.
हां
डॉक्टर राणे म्हणून होते, आपल्याच गावचे आहेत, भारी डॉक्टर आहेत.
हां हां.
तर त्यांनी ट्रीटमेंट माझी केली होती. तांबे डॉक्टर आणि राणे डॉक्टर दोघेही आपल्या इकडचेच आहेत, कोकणातले.
ओके.
त्यांनी ट्रीटमेंट केली होती. 7व्या 8व्या दिवशी मी मस्त क्लिअर झालो.
<chuckles> पण किती रिस्की आहे.
रिस्की आहे पण ती एक बोलतात एक पॅशन किंवा एक तो असतो आपल्याला.
हां.
आता मी सर्पमित्र आहे, काही रायडर्स आहेत किंवा काही मासेमारी करणारे आहेत, ते असे रिस्क घेऊन करतात, ती एक वेगळी मजा असते.
त्याच्यानंतर हां. हम्म. बरोबर.
पण आता मी करताना जरा सांभाळून करतो. आता कसं मुलगा आहे, लग्न झालंय, तर सांभाळून करतो.
बरोबर. बरोबर. आणि अजून कुठचा साप चावला दुसरं?
अजून एकदा घोणसची ड्राय बाईट झाली होती.
ओके.
हा दिसतोय ड्राय बाईट, म्हणजे फक्त दात घासून गेला होता.
अरे. कुठचो गणस?
मोठा एक 5.5 फुटाचा घोणस होता, आगिया घोणस बोलतात आपल्याकडे त्याला.
आईला तो डेंजर.
तो पकडला आणि आम्ही कसं जेव्हा पकडायला जायचो ना, तर आमच्याकडची लहान लहान मुलं पळत पळत दादा पळता म्हणजे त्याला त्या मागे साप पकडायला.
<chuckles> हां हां हां
मग तो माझ्या मागे पळत आला. पळत असताना दोन दगडावरती असा मी पाय ठेवला आणि त्याला पकडल्यानंतर तो हेवी होता, तो उडी मारतो पूर्ण.
हां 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 हां
तर त्याला पकडताना हा लहान मुलगा येऊन दादाने पकडला म्हणून आला, तर त्याला मी मागे ढकलेपर्यंत हा फिरला आणि एक दात घासून गेला.
हां हां, बरोबर. <chuckles> बाजू. अरे.
पण काय नाही, जखम म्हणजे तेवढं जे दातावरचा विषय नॉर्मल, त्याच्यामध्ये जेवढं तो इफेक्ट झाला तेवढंच.
म्हणजे तिकडे जखम झालेली काय? हम्म, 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 हम्म.
ह्याच्यामध्ये काय मला जास्त असं हेवी होतं, फक्त नॉर्मल होतं.
ओके ओके. तरी पण तुम्ही जर कोण पकडत असाल तर पूर्ण अभ्यास असेल तरच पकडा.
अभ्यास करूनच प्रत्येक सापाचं बिहेवियर वेगवेगळं आहे, वेगवेगळ्या टायमिंगला वेगवेगळे साप ॲक्टिव्ह होतात.
हां. हम्म, हम्म,
नॉक्टर्नल वेगळे म्हणजे रात्रीचे वेगळे आहेत, दिवसाचे वेगळे आहेत, झाडावरचे वेगळे आहेत, विषारी बिनविषारी सेमी विषारी हे सेमी वेनमस असे वेगळे आहेत.
हम्म, हम्म.
जोपर्यंत तुम्हाला सापाचं नॉलेज नाही तोपर्यंत व्हिडिओ बघून पकडायला जाऊ नका, कारण कुठला चावल्यानंतर त्याची ट्रीटमेंट कुठे घ्यायची, कशी घ्यायची.
येस. हां, साप पकडू नका. सर्पमित्रालाच बोलवा. हम्म.
हां, आणि ट्रीटमेंट जी आहे ती गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्येच होती. आपण वेळ लावतो की आपण सरकारी हॉस्पिटलमध्ये, आपलं प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि ट्रीटमेंट घेऊ नये, तर तेवढा वेळ घालवू नका.
ओके. हां सर. नाही होत.
प्रायव्हेट हॉस्पिटलला जाण्यापेक्षा पहिलं सरकारी हॉस्पिटलमध्येच जावा.
हां. गौर. ओके.
ट्रीटमेंट त्याचे अँटीव्हेनम डोस तिथेच अवेलेबल असतात, तर तिथे म्हणजे तो वेळ वाचेल.
ओके. बरोबर.
प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊ नका, डायरेक्ट गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये.
ओके.
आणि साप जरा सांभाळूनच, कुठे आला बिला तर तुम्ही, खूप गोष्टी आहेत करण्यासारख्या, पण धाडस करण्याआधी आपल्या मागे पण परिवार आहे आणि नॉलेज महत्त्वाचं आहे.
<laughs> बरोबर. येस.
पुस्तक ऐकायचं जर तुम्हाला आवड असेल तर रॉमलस विटेकर म्हणून भारतातील सर्प रॉमलस विटेकर नावाचे ऑथर आहेत त्यांचं, किंवा अजून एक आहे सापांची ओळख किंवा भारतातील सर्प निलिम कुमार खैरे यांचं पुस्तक आहे.
ओके. ओके.
मी नावं तुला मेसेज करेन डिस्क्रिप्शनमध्ये पाहिजे टाक.
ओके, चालेल. <laughs>
लोकांना जर आवड असेल तर ते sapachi mahiti पाहिल्यानंतर त्यांना ती तिथे मिळेल.
येस. येस. आणि दादाचा पण यूट्यूब चॅनल आहे, नाव कसं आता?
मी निर्लज्ज माणूस.
<laughs> मी निर्लज्ज माणूस. तर त्याच्यावरती पण साप पकडण्याचे रेस्क्यूचे रिलीजचे व्हिडिओ असत.
सापाचे व्हिडिओ असतात, रेस्क्यूचे व्हिडिओ असतात.
जर तुमका अधिक माहिती होई असत तर याच्या चॅनलवरती जावा आणि बाकीचे व्हिडिओ बघा.
नक्की.
आता नवीन नवीन व्हिडिओ येत राहतले.
आता सुरुवात केली आहे, वेळ भेटतोय, नाग पकडलेला आहे, त्याची व्हिडिओ आता टाकेन.
हल्लीच त्या दिवशीच काहीतरी नाग पकडलेलंच ना विषारी. येस, नक्की चॅनलवर येत. तर खूप भारी वाटला पहिल्यांदा आमका पण ह्यो एक्सपिरियन्स घेऊन गावलो, साप कसो पकडतात कसो सोडतात. तर आता याच्या पुढे पण आपण कनेक्ट राहतलो, कारण तू आता सिंधुदुर्गातच असत.
नक्की.
तर खूप खूप धन्यवाद. किती लांबसून येलो, जवळजवळ 30 एक किलोमीटर तरी या, म्हणजे ड्युटी सुटली त्याच्यानंतर.
30 किलोमीटर. ड्युटी संपायची वाट बघत, तुझा कॉल आला आणि मी ड्युटीवरती होतो, तर ड्युटीवरून संपायची वाट बघितली आणि मग आलो.
हां, अरे वा. <laughs> चला परत एकदा thank you इकडे येल्याबद्दल. तर मित्रांनो, आज पहिल्यांदा एवढ्या जवळसून साप कसो पकडतो तो बघितलाय, म्हणजे जो अजगर होतो तो. आणि योगेश दादाक फोन केलाय आणि तो एवढ्या लांब ह्यो अजगर पकडूसाठी इलो, तर खरंच त्याचे खूप खूप आभार. आणि तुमच्या आसपास जर कुठे साप दिसलो तुमका तर नक्की सर्पमित्राक बोलवा आणि स्वतः काही करूची रिस्क घेऊ नको, कारण जी माहिती मी दादाकडसून ऐकलंय ती खरंच खूप भयानक होती. 2 वेळा त्याका साप चावलो असा. तर आजचो ह्यो व्हिडिओ खूप भारी होतो माझ्या आयुष्यातलो, पहिल्यांदा मी ह्या असं काहीतरी बघितलंय. तर आजचं ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.